मोरांबा या मालिकेच्या 27 फेब्रुवारीच्या भागामध्ये रमा आता इकडे कपडे धुवायला येते. पाहते तर काय, त्या कपड्यांवरती अधिक घाण ठेवलेली असते आणि ते कपडे मातीने लोळलेले असतात. रमा विचार करते, हे रेवाशिवाय दुसरं कोणाचं कामच नसणार आहे. मग रमा पुन्हा ते कपडे धुत असताना रेवा येते आणि म्हणते, काय ग, काय झालं, म्हणजे तुझे कपडे इतके घाण कसे झाले? तुला माहिती आहे ना तुला कपडे धुण्याचा पगार मिळतो, कपडे खराब करण्याचा नाही. रमा सांगते, हो मला माहिती आहे की. यावरती रेवा म्हणते, मग कुठे जाऊन कपडे खराब केलेस? रमा म्हणते, मी कुठेच गेले नव्हते. रेवा म्हणते, मग काय कपड्यांना पाय फुटले आणि त्यांनी स्वतःहून खराब होऊन आले? रमा म्हणते, नाही मला खरंच काही माहिती नाही आहे. रेवा म्हणते, तू कितीही हुशारी केलीस ना तरी तुझी ही हुशारी चालणार नाही. इतके महागातले कपडे परत द्यायची तुझी ऐपत आहे का? रमा म्हणते, नाही. रेवा विचार करते, मी हिला इतकी चिडवते, इतकं काही बोलते, पण ही काही ऐकूनच घेत नाही, ही काही रिॲक्टच होत नाही. यावरती रमा विचार करते, तुम्ही माझ्याकडून रिॲक्शन काढून घेण्यासाठी हे सगळं करताय ना, मला माहिती आहे. तुम्ही माझ्याकडून रिॲक्शन काढून घेताय, पण मी ती देणार नाही. आणि तोपर्यंत रेवा जायला निघते, तिचा पाय मुरगळतो, खाली पडते, पायाला लागतं आणि आई ग आई ग म्हणत ती तिथेच ओरडत बसते. रमा विचार करते, बरं झालं हिला अशीच अद्दल पाहिजे. आता मात्र इकडे ज्या वेळेला अक्षय बाहेर ड्रायव्हरचे कपडे घालून उभा असतो त्यावेळेला एक माणूस येतो आणि अक्षय सर तुम्ही आणि या वेशामध्ये? तितक्यात तिथे अभि येतो आणि तुझा आतमध्ये असं म्हणत त्या माणसाला आत पाठवतो आणि तो म्हणतो, अक्षय मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अक्षय म्हणतो, बोला की साहेब. यावरती अभि म्हणतो, काय बोलतोयस तू, मला तुझ्याशी एक भाऊ म्हणून बोलायचं आहे. अक्षय म्हणतो, बोला ना मग. त्यावरती अभि म्हणतो, मला असं वाटतंय तुझं हे वागणं ना चुकतंय. यावरती अक्षय म्हणतो, तुम्ही वागताय ते बरोबर वागताय का? आता मात्र अभि म्हणतो, हे बघ तुला ना मी एक गोष्ट सांगतो, या सगळ्यामध्ये तू रमाला सोडलंस तर सगळं काही ठीक होईल. अक्षय म्हणतो, रमाला सोडलं? अरे अभि तुला मी सांगितलं की आद्याला तिच्या नवऱ्याने सोडलं तर बरं वाटेल का? तू सुद्धा हाच सल्ला देशील का आद्याला सोडायला? बहीण आहे ना तुझी, रमाला पण बहीण मानतोस ना. किंवा मी तुला म्हटलं आरतीला सोड तर सोडशील का? अभि म्हणतो, काय बोलतोयस तू? यावरती अक्षय म्हणतो, स्वतःवरती आलं ना की मग समजतं आपल्याला. आत्ता तू मला सांगतोयस की तू रमाला सोड, मग रमा माझी बायको आहे, तू तिला तिची बहीण मानतोस, मग आद्या आणि आता यांच्याबद्दल पण असाच विचार करशील का तू? यावरती अभि म्हणतो, काय बोलतोयस तू, रमाला मी बहीण मानायचो, पण आत्ता मी रमाला माझी बहीण मानत नाही, रमामुळे हे सगळं घडतंय. अक्षय म्हणतो, काय घडतंय रमामुळे? रमामुळे काही घडत नाहीये, ज्या काही घडामोडी घडतायत ना त्या शशिकांत मुकादमांच्यामुळे. अभि म्हणतो, नाही, मला असं वाटतंय यात तुझी सुद्धा चूक आहे. त्यावरती अक्षय म्हणतो, हे बघ मी न या सगळ्याला लाथ मारून बाहेर आलोय. अभि म्हणतो, अरे हे सगळं मिळवण्यासाठी मी धडपडतोय, तू असताना कधी मला हे सगळं मिळालंच नाही, पण आत्ता मला हे मिळते तर त्याची मला किंमत कळते आणि तू सांगतोयस की मी हे लाथाडून निघालो. त्यावरती अक्षय म्हणतो, ठीक आहे, तुला याची किंमत आहे ना, मग तू हे तुझ्याकडेच ठेव, हे सगळं तुला लखलाभ, हे सगळं तुलाच ठेव. यावरती अभि म्हणतो नाही, पण या सगळ्यामध्ये तू हवा आहेस ना मला, तू मला माझ्यासोबत हवा आहेस. आता मात्र अक्षय म्हणतो नाही, या सगळ्याला लाथ मारून मी पुढे आलोय. आता मात्र रमासाठी या सगळ्याला लाथ मारून पुढे आले असताना पुन्हा मागे फिरणं नाही, पुन्हा मागे फिरून या सगळ्यामध्ये मी परत फिरणार नाही, असं म्हणत अक्षय आपल्या मतावरती ठाम असतो. त्यामुळे आता मात्र इकडे अभिला काही बोलता येत, अक्षय तिकडून निघून जातो. तोपर्यंत रमाची कामं झालेली असतात. रमा विचार करते, ह्या रेवानी उगाचच माझं काम वाढवून ठेवले आणि या सगळ्यामुळे मला डबल काम लागलेलं आहे. आणि तोपर्यंत ती त्या आपल्याच रूमच्या इथून फिरत असते. तिला रूममध्ये जाण्याचा मोह काही आवरत नाही. आपल्या स्वतःच्याच रूममध्ये आल्यावरती रमाला आता अक्षयसोबतचे क्षण आठवतात, तिचे आणि अक्षयचे क्षण आठवतात. ती सगळ्या वस्तूंवरून हात फिरवत असते. तेवढ्यात तिचं लक्ष जातं ते म्हणजे एका फोटो फ्रेमवरती. ज्या फोटोमध्ये तिचा आणि अक्षयचा फोटो हवा त्याच फोटो फ्रेममध्ये आता मात्र फोटो असतो तो रेवा आणि अक्षयचा. रमा विचार करते, रेवा खरंच तुझ्यावरती विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली आणि स्वतःचेच डोळे पुसत असते. तितक्यात तिथे रेवा येते आणि नालायक रेवा रमाला सांगते, या घरामध्ये किंवा या रूममध्ये येण्याचा तुला अधिकार नाही, या रूममधून आत्ताच्या आत्ता बाहेर हो. रमाला बिचारीला तिचे चार आनंदाचे क्षणसुद्धा ती एन्जॉय करू देत नसते आणि तिला तिच्याच रूममधून नालायक रेवा बाहेर काढते. मग मात्र रमाला थोडंसं वाईट वाटतं. रमा विचार करते, एक ना एक दिवस माझ्या रूममधल्या माझ्या सगळ्या आठवणी मी नक्कीच परत मिळवेल, असा विचार करत रमा आता खूप उदास होते आणि बाहेर पडते. तोपर्यंत इकडे आता शशिकांत बाहेर येतो आणि अक्षय म्हणतो, दार उघडतो आणि बसा मालक बसा. त्यावेळेला अभि येतो आणि तो अभिसुद्धा बसतो. मग मात्र अक्षय म्हणतो, अभि सर कुठे जायचंय? पण अभि काहीच बोलत नाहीये. त्यावेळेला शशिकांत म्हणतो, चल तुला सांगतो तिकडे चल, पण तू गाडी साफ केलीस की नाही? यावरती अक्षय म्हणतो, दिवसभर राब राब राबून गाडी मी अगदी स्वच्छ करून ठेवलेली आहे. असं म्हटल्यावरती आता दोघंजणं कारमधून जिथे सांगितलेलं असतं त्या ठिकाणी सोडतात. मग अभि घरी येतो. त्यावेळेला तो आनंदसोबत बोलायला जातो आणि म्हणतो, आनंददादा मला ना अक्षयचं म्हणणं पटतच नाही आहे. मी त्याला सांगितलं की तू रमाला सोड, म्हणजे बाकी सगळे घराच्या एका साईडला, घरची प्रतिष्ठा, परंपरा, संस्कार हे सगळे एका बाजूला आणि त्याला या सगळ्याच्या पलीकडे जाऊन फक्त आणि फक्त रमा महत्त्वाची वाटते का, बाकी कोणी महत्त्वाचं नाही का? आनंद म्हणतो, हे बघ, ती घराची परंपरा, प्रतिष्ठा हे सगळं बाजूला, पण त्याचं रमावरती प्रेम आहे. यावरती अभि म्हणतो, मला कळतंय, पण त्याचं वागणं तुला चुकीचं नाही का वाटत आहे? यावरती आता मात्र आनंद म्हणतो, हे बघ, ही जी मुकादमांची फॅक्टरी आहे, मुकादम इंडस्ट्री आहे ना, ही उभी आहे ती अक्षयच्या कष्टाने. त्याने जे कष्ट केलेले आहेत त्यामुळे ही इंडस्ट्री उभी आहे. आज या सगळ्याला लाथ मारून तो बाहेर पडलेला आहे. आता या सगळ्याला लाथ मारताना त्याला काही वाटलं नसेल, पण त्याच्यावरती हे करण्याची वेळ आली, कारण कारण त्याला या गोष्टी अशा फेस कराव्या लागत होत्या आणि त्या सगळ्यातून तो बाहेर पडलेला आहे. आता तो परत कसा बरं येईल? यावरती अभि म्हणतो, या सगळ्यामध्ये मी काही नाही का केलं? माझा सुद्धा तितकाच हातभाग आहे ना. आनंद म्हणतो, मी नाकारतच नाही आहे किंवा माझा याच्यावरती काही प्रश्नचिन्हच नाही आहे. तू सुद्धा या कंपनीसाठी तितकीच मेहनत केली जितकी अक्षयने केलेली आहे. आणि मी तुला एक सांगू का, मी कधीच सख्ख चुलत असा भेदभाव करत नाही आहे. त्यामुळे तू काय केलंस, मी काय केलं किंवा मी तुला आपला भाऊ मानत नाही या गोष्टीनं पुन्हा माझ्याकडे करू नकोस. आपलं तुपलं असं मला काही काही आवडत नाही. मी चुलत आणि सख्ख एकच समजतो. असं म्हणत आनंद आता अभिला चांगलंच फटकारतो आणि त्याच्या बोलण्याचा रोख लक्षात आल्यावरती त्याला आता चांगलाच धडा शिकवतो. त्यानंतर आनंद आता घरात येतो. घरात आल्यावरती तो सीमाला म्हणतो, मला शशिकांत मुकादमांचं बोलणं ऐकवत नाहीये आणि रेवाचं सुद्धा वागणं बघवत नाहीये. म्हणजे रमाने धुतलेल्या कपड्यां मुद्दाम रेवाने माती नेऊन टाकली, तिला डबल टिबल कपडे धुवायला लागले. इकडे शशिकांत मुकादम लॉनमध्ये घाण करून ठेवतात आणि घाण करून झाल्यावरती अक्षयला डबल टिबल साफ करायला लागते. काय चाललंय हे सगळं? या सगळ्यांना धडा मात्र शिकवायलाच पाहिजे. त्यावरती आता मात्र सीमा पण खूप चिडते. जान्हवी, आनंद आणि सीमा हे तिघंजणं आता मात्र शशिकांत मुकादम आणि आता रेवा यांना धडा शिकवण्याचा प्लॅन करतात. पहिला नंबर असतो रेवाचा. आता जान्हवी सांगते, रेवाचं हे जरा अतिच झालंय, आता मात्र रेवाला कसा धडा शिकवायचा हे मी ठरवणार. असं म्हणत जान्हवी आनंद मोठा प्लॅन करतात. रात्रीच्या वेळेला आता मात्र जेव्हा रेवा झोपलेली असते तेव्हाचा हा प्लॅन असतो. तोपर्यंत इकडे शशिकांत मुकादमांचं काहीतरी वेगळंच चालू असतं. त्याने आता एक बोर्ड आणलेला असतो. व्हाईट बोर्डवरती तो लिहित असतो की इकडे रमाच्या चुका आणि तिकडे अक्षयच्या चुका. म्हणजे बघा हा, रमाची चूक झाली की अक्षयचा पगार कमी होणार, अक्षयची चूक झाली की रमाचा पगार कमी होणार. असं म्हणत तो आता खूप मोठा डाव रचायला लागतो आणि म्हणतो, आता मात्र या दोघांना त्यांच्याच कर्माची फळं मिळणार आहेत. आता मात्र सीमाला खूप राग येतो. त्याच वेळेला रेवा रमाला सांगत असते, हे बघ, या घरची कामवाली आहेस, कामवालीसारखं राहा. रात्रीच्या वेळेला रेवा आता झोपायला गेली असता जान्हवीने केलेला प्लॅन वर्कआउट होण्याची वेळ आलेली असते. जान्हवी आता तिला घाबरवण्यासाठी मस्तपैकी एक सापळा सांगाडा रचलेला असतो, तो अर्धरात्री रेवाच्या समोर नेऊन ठेवते. रेवा हादरते, हे काय घडतंय? रेवाला काही कळत नाही आणि ती उठून बसते. अर्धरात्री असा सांगाडा बघून रेवाची पूर्णपणे आता हादरते. रेवाला धडा शिकवण्याचा जान्हवी आणि आनंदचा प्रयत्न कसा यशस्वी होणार पाहणं फारच रंजक ठरणार.